नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण कार्तिक वद्य अष्टमीला केले जाणारे कालभैरव जयंती म्हणजेच कालाष्टमी निमित्त आपण कालभैरवाची कहाणी म्हणजेच कालभैरव अवतार कसा झाला, तसेच कालभैरव पापींना कशा प्रकारे शिक्षा देतो आणि कोणत्या कालभैरवाची कशी पूजा केल्यावरती समस्या दूर होतात आणि कोणते उपाय केल्यावरती कालभैरव अष्टमीला घरात सुखशांती वाढते याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. कालभैरव एक तांत्रिक देवता आहे. हिंदूंचे एक कुलदैवत आहे. हा शंकराचा अवतार असून कालभैरव, काळभैरवनाथ, काळभैरी, भैरव, भैरवनाथ, बहिरीनाथ, भैरीनाथ, भैरोबा ही त्याची अन्य नावे आहेत. महाराष्ट्रात काळभैरव व भवानी ही अनेक कुटुंबाची कुलदैवते आहेत. काळभैरव जोगेश्वरी, भैरी भवानी, भैरी जोगेश्वरी अशी दैवते कुलस्वामी व कुलस्वामिनीच्या स्वरूपात पूजले जातात. भैरव हा शक्तिपीठाचा रक्षक आहे. त्यामुळे सर्व शक्तिपीठांच्या ठिकाणी भैरवाचे स्थान असते असे सांगितले जाते. भैरवचा अर्थ भयापासून रक्षण करणारा असा होतो. हे एक शिवाचे उग्र व भीषण असे रूप आहे. पंचमुखी शिवाच्या दक्षिणेकडील मुखालाही भैरव म्हणतात. तसेच भैरव हा शिवाचा एक प्रमुख गण असल्याचेही मानले जाते. वज्रयान बौद्ध धर्मात त्यांना बोधिसत्व मंजुश्री यांच्या क्रोधापासून उत्पत्ती मानले जाते आणि त्यांना हेरुका, वज्रभैरव आणि यमंतका म्हणूनही ओळखले जाते. आता आपण पाहूया काळभैरवाची कहाणी. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांमध्ये एका श्रेष्ठतेबद्दल वाद निर्माण झाल्याचा उल्लेख शिवपुराणात आहे. तेव्हा ब्रह्मदेवाने शिव यांचा अपमान केला. यामुळे रागाने शिवाने रुद्ररूप धारण केले आणि कालभैरव त्यांच्या याच रूपात जन्मला. कालभैरवाने आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी ब्रह्मदेवाचे पाचवे डोके कापले. यामुळे भैरव यांच्यावर ब्रह्महत्येचा आरोप झाला. ब्रह्महत्येच्या पापापासून मुक्त होण्यासाठी शिवाने कालभैरव यांना प्रायश्चित्त करण्यास सांगितले. काळभैरवाने प्रायश्चित्त म्हणून त्रिलोक भ्रमण केले, पण काशी गाठल्यानंतर त्यांना ब्रह्महत्येच्या पापातून मुक्ती मिळाली. तेव्हापासून काशीमध्ये काळभैरवची स्थापना झाली आणि शहराला कोतवाल म्हटले जाऊ लागले. पुराणांच्या मते भैरवाने जन्मल्याबरोबर सर्व देवांचे दमन केले म्हणून शिवाने त्याला वृक्ष होण्याचा शाप दिला. तोच दमनक वा तातेरी हा वृक्ष होय. त्याची पूजा केल्याखेरीज देवांच्या पूजेचे फळ मिळणार नाही असा शिवाने उशाप दिला. ब्रह्मदेवाने शंकराचा अपमान केल्यानंतर त्याच्या क्रोधाग्नीतून काळ्या रंगाचा भैरव जन्मला. त्याने ब्रह्माचे शिवनिंदा करणारे पाचवे मस्तक तोडले.
सर्व तीर्थांना जाऊनही भैरवाचे ब्रह्महत्येचे पाप नष्ट झाले नाही. शेवटी काशीत त्याला पापमुक्ती मिळाली व त्याने ब्रह्माचे मस्तक जेथे ठेवले तेथे कपालमोचन तीर्थ बनले. कालिका पुराणाच्या मते पार्वतीच्या शापाने महाकाल हा गण भैरवाच्या रूपाने जन्मला. त्याचा जन्म रात्रीच्या चौथ्या प्रहरी झाल्याचे मानले जाते. कार्तिक वद्य अष्टमीला भैरव जयंती हे काम्य व्रत केले जाते. गळ्यात नरमुंडमाला, हातात नरमुंड, अंगावर हत्तीचे कातडे, सापाचे दागिने, चार, आठ, बारा वा अधिक हातातून तलवार, बाण, त्रिशूळ, दोरी इत्यादी आयुधे, पाच चेहरे इत्यादी रूपातील भैरव नावाप्रमाणेच उग्र भासतो. दांडगाई करणाऱ्या माणसाला टोळभैरव म्हणतात. याचे कारण ही भैरवाची उग्रताच होय. महाराष्ट्रातील त्याच्या मूर्ती नग्न तर ओरिसातील मूर्ती विश्वपदावर उभ्या असतात. येथील काही मूर्ती तीन डोळे व मिशा असलेल्या तर काही मूर्ती तिसरा डोळा आणि मिशा यांचा अभाव असलेल्या असतात. राजस्थानातील प्रत्येक गावात शमीवृक्षाखाली त्याची मूर्ती वा तांदळा असतो. पंजाबात त्याला मृत्यूला भिवणारा देव मानले जाते. भैरव कुत्र्याबरोबर असतो वा त्याच्यावर स्वार होऊन राहतो म्हणून त्याला शाश्वकुत्रा हा ज्याचा घोडा म्हणजे वाहन आहे तो म्हणतात. तो शैव मंदिराचा द्वारपाल व शक्तिपीठांचा संरक्षक आहे. भैरवाला वगळून शक्तीची पूजा केली तर ती निष्फळ मानली जाते. शत्रूंचा नाश करण्यासाठी त्याला आवाहन केले जाते. आता आपण पाहूया काळभैरव पापींना शिक्षा देतो. भैरव या शब्दाचा अर्थ आहे भयानक. भैरव म्हणजे भयापासून रक्षा करणारा. त्यांना शिवाचे रूप मानले जाते. भैरवाला दंडपाणी असे म्हणतात. दंडपाणी अर्थात जे पापींना शिक्षा देतात. म्हणूनच त्याचे शस्त्र काठी व त्रिशूळ आहे. त्याला स्वासवा असे म्हणतात. स्वासवा म्हणजे ज्यांचे वाहन कुत्रा आहे. भैरव यांची कोणत्या नावाने पूजा केली जाते? तंत्रसारामध्ये भैरवाची आठ नावे नमूद केली आहेत. भैरव, असितांग, रुरु, चंद, क्रोध, उन्मत्त, कपाली, संहार, सनातन. धर्माच्या तीन त्रिमूर्तीप्रमाणे भैरव, काळभैरव आणि बटुक भैरव अशी ही तीन लोकप्रिय नावे आहेत. भैरव जरी अत्यंत भयानक मानले जात असले तरी त्यांची पूजा करणे भक्तांसाठी नेहमीच मुक्तिदायक आणि सुखद असते. आता आपण पाहूया काळभैरवाची पूजा केल्यास कोणत्या समस्या दूर होतील. एक. काळभैरवाची उपासना केल्यास सर्वात मोठे अडथळे देखील दूर होतात. सर्वात मोठे शत्रू शांत होतात. दोन. काळभैरवाची उपासना करण्याचा मंत्र म्हणजे ओम कालभैरवाय नमः.
तीन. जर तुम्ही कर्जात बुडाला असाल आणि तुम्हाला त्यातून मुक्ती मिळत नसेल तर दर बुधवारी गरिबांना काळ्या रंगाची मिठाई वाटा. चार. काही लोक अनावश्यकपणे तुमचा हेवा करतात. जर हा मानसिक त्रास संपत नसेल आणि तुम्हाला भीती वाटत असेल किंवा झोप लागत नसेल तर पुरोहितजींकडून भैरवाच्या पायाजवळ ठेवलेला एक नारळ आणा आणि डोक्याजवळ ठेवून झोपा. यामुळे मानसिक शांती मिळते. पाच. जर अचानक संकट सुरू झाले आणि प्रत्येकजण साथ सोडून निघू लागला तर शनिवारी ओम भैरवाय नमःचा जप करावा आणि भैरवजींच्या चरणी नारळ अर्पण करा. हळूहळू संकटे दूर होतील. आता आपण पाहूया काळ भैरव अष्टमीला अशी कोणती दहा कामे केल्यास घरात सुख शांती वाढते. एक. संध्याकाळी स्नान करून शेंदूर, सुगंधित तेलाने भैरवाचा शृंगार करावा. लाल चंदन, अक्षदा, गुलाबाचे फूल, जानवे, नारळ अर्पण करावे. तिळगुळ किंवा गूळ शेंगदाण्याचा नैवेद्य दाखवावा. दोन. सुगंधित धूप, अगरबत्ती आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर खालील भैरव मंत्राचा जप करावा. तीन. या दिवशी भैरव गायत्री मंत्राचाही जप करू शकता. ओम शिवगणाय विद्महे गौरीसुताय धीमहि तन्नो भैरव प्रचोदयात. या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करावा. त्यानंतर भैरवासमोर धूप, दीप आणि कापूर लावून आरती करावी. पाच. भैरवाचे वाहन श्वानाला पोळी खाऊ घालावी. सहा. भैरवाचा अवतार प्रदोषकाळ म्हणजे दिवस रात्रीच्या मिलन काळात झाला होता. यामुळे भैरवाची पूजा संध्याकाळी आणि रात्री करणे सर्वात शुभ मानले जाते. सात. रुद्राक्ष महादेवाचे स्वरूप आहे. यामुळे भैरव पूजेत रुद्राक्षाची माळ धारण करावी. रुद्राक्षाच्या माळेने भैरव मंत्राचा जप करावा. आठ. भैरव पूजेमध्ये ओम भैरवाय नमः मंत्राचा उच्चार करत चंदन, अक्षदा, फूल, सुपारी, दक्षिणा, नैवेद्य अर्पण करा. नऊ. काळभैरव तसेच महादेव आणि देवी पार्वतीची पूजा अवश्य करावी. दहा. या दिवशी अधार्मिक कामापासून दूर राहावे. आई, वडील आणि इतर कोणत्याही मोठ्या व्यक्तीचा अनादर करू नये. क्रोध करू नये. घरात कलहाचे वातावरण निर्माण होईल असे वागू नये.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.